नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत, कळवण, देवळा, सटाणा, मनमाड, चांदूर कृषी उत्पन्न बाजार समिती. त्याच मित्रांनो या ठिकाणी पारनेर, नागर जिल्ह्यातील, त्याच मित्रांनो नाशिक जिल्ह्यातील असलेले कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेत आहोतच. आणि पंचावन्नशे रुपयापर्यंतचे मार्केट कुठे गेलेले आहे त्या संदर्भातील महत्त्वाचे लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि सहा हजार रुपयापर्यंतचे बाजारभाव कुठे गेले संपूर्ण लाईव्ह अपडेट जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत नक्कीच व्हिडिओ बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. सांगा चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी माझा शेतकरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा सांगा करू शकता. दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळ्यासाठी आज आवक सात हजार दोनशे क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी तीन हजार, जास्तीत जास्त चोपन्नशे आणि सरासरी सत्तेचाळीसशे रुपयापर्यंतचे मार्केट आहे. आता या ठिकाणी आपण बाजार समिती आणि जास्तीचे दर बघणार आहोत. तुम्हाला या ठिकाणी कमीत कमी सरासरी दर बघायचे आहे आणि आवक बघायची आहे. चला तर सुरुवात करतो आहे. करू शकता कोल्हापूर त्रेपन्नशे, त्यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट पाच हजार, सातारा पाच हजार, बारामती त्रेपन्नशे नव्वद, त्यानंतर पाच हजार हिंगणा, पुणे या ठिकाणी बावनशे रुपयापर्यंतचे बाजारभाव, पुणे पिंपरी एकोणपन्नास शे रुपयापर्यंतचे मार्केट, पुणे मोशी पाच हजार, मंगळवेढा लोकल कांदा सहा हजार रुपयापर्यंत सर्वाधिक बाजारभाव लोकल कांद्यासाठी. एकसष्ट क्विंटलच्या आवकीमध्ये कमीत कमी दोन हजार, जास्तीत जास्त सहा हजार, सरासरी बावनशे रुपयापर्यंतचे मार्केट मंगळवेढा या बाजार समितीत चालू आहे. परंतु कमीत कमी दरा आणि जास्तीत दरामध्ये मोठी तफावत आहे. शेवगा नंबर एक, शेवगाव नंबर एक कांदा शेहेचाळीसशे, कल्याण एक नंबर कांदा पाच हजार, शेवगा नंबर दोन कांदा अडतीसशे, शेवगाव नंबर तीन कांदा तीन हजार, lasalgaon अठ्ठेचाळीसशे साठ रुपयापर्यंतचे मार्केट, lasalgaon विंचूर एकोणपन्नासशे, सिन्नर नायगाव उन्हाळा कांदा त्रेपन्न पाच हजार एकतीस रुपयापर्यंतचे मार्केट, मनमाड उन्हाळा कांदा सेहेचाळीसशे एकोणनव्वद, पिंपळगाव बसवंत उन्हाळा कांदा चोपन्नशे रुपयापर्यंत चालला आहे. आणि पिंपळगाव बसवंतची उपबाजार समिती सायखेडा मार्केट यार्डामध्ये सुद्धा एकावन्नशे अकरा रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. यानंतरच्या व्हिडिओमध्ये ज्या काही बाजार समित्या राहिलेल्या आहेत त्यांच्या लाईव्ह अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहोत. तोपर्यंत इथेच थांबतो. जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. भेटूया पुढे, तोपर्यंत थांबतोय. धन्यवाद.